नमस्कार मित्रांनो, आपली भयाण प्रवासात तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलला लाईक करा हां, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका हां. चला तर मग आपली भयाण प्रवासाला सुरुवात करूया. गावाला रात्रीची गप्पाची बैठक बसली होती. त्यात गोपाळ म्हणाला, मी एक गोष्ट सांगतो. आमच्या कंपनीत काम करणाऱ्या समीरची, समीर आमच्याबरोबर काम करणारा आमचा मित्र आणि कामावरून घरी जातानाचा त्या रात्रीचा त्याचा अनुभव मी सांगतो. रात्रीचा तो काळोख इतका गडद होता की आकाशात ढगांची काळी चादर पसरली होती. वारा सळसळत वाहत होता आणि रस्त्यावर एकेकटं चालणाऱ्या माणसाला आपलं श्वास ऐकू येईल इतकं भयंकर शांत वातावरण होतं. ही गोष्ट आहे समीर नावाच्या एका तरुणाची. समीर पुण्यातील एका खाजगी कंपनीत काम करायचा. त्या दिवशी त्याचं ऑफिसचं काम खूप उशिरा संपलं होतं. रात्री साडे अकरा वाजता तो आपल्या दुचाकीवरून गावच्या दिशेनं निघाला. शहर मागे टाकताच रस्ता सुनसान झाला. आजूबाजूला फक्त काळोख आणि झाडांची दाट रांग होती. वाऱ्याने झाडांच्या पानांना दिलेला आवाज कानावर आदळत होता, पण तो आवाजही काहीसा विचित्र भासत होता, जणू कुणीतरी कुजबुजत आहे. अर्धा रस्ता पार केल्यावर त्याने गाडीचा वेग कमी केला. डोंगर उताराचा एक वळण आलं, तिथे त्याला काहीतरी हालचाल दिसली. समीरच्या गाडीच्या हेडलाईटमध्ये पुढे पांढऱ्या रंगाची एक अस्पष्ट छाया चमकली. त्याला वाटलं कुणीतरी पादचारी असेल, पण काही क्षणातच ती छाया पुन्हा दिसेनाशी झाली. कदाचित माझा भ्रम असेल, असं म्हणून समीरने गाडीचा वेग वाढवला. पण पुढच्या वळणावर गाडी नेली तिथेच त्याच्या डोळ्यासमोर तीच पांढरी छाया पुन्हा उभी होती. आता मात्र ती अधिक स्पष्ट दिसत होती. एक स्त्री, तिचा चेहरा फिक्कट पांढरा, केस विस्कटलेले, डोळ्यात एक भेसूर चमक. ती काही बोलत नव्हती, फक्त समीरकडे एकटक बघत होती. समीरचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्याने गाडी थोडी बाजूला घेतली, पण त्या बाईचा चेहरा तसाच निर्विकार होता. अचानक ती छाया पुढे आली आणि हळूहळू हवेत विरघळल्यासारखी गायब झाली. समीरने डोळं चोळले, पण तिथे काहीच नव्हतं. भयाने त्याच्या हातांना घाम फुटला होता. तो शक्य तितक्या वेगाने गाडी चालवू लागला. रस्ता अजून जवळजवळ वीस किलोमीटर बाकी होता. मध्ये मध्ये त्याला असं वाटू लागलं की कुणीतरी त्याच्या मागे येत आहे. वाऱ्याच्या आवाजात त्याला एक मंद किंकाळी मिसळल्यासारखं वाटलं. हे काय चाललंय? तो स्वतःशीच पुटपुटला. गाडीचा वेग वाढवत असतानाच त्याला स्पष्टपणे आपल्या नावाने कुणीतरी हाक मारल्याचा आवाज आला. समीर!
तो आवाज इतका भयानक होता की समीर थरकापला. मागे वळून पाहिलं तर रस्त्यावर कुणीही नव्हतं, फक्त काळोख आणि वाऱ्याची सळसळ. काही अंतर गेल्यावर त्याला असं जाणवलं की गाडीच्या उजव्या बाजूला कुणीतरी पळतंय. गाडीचा वेग कितीही वाढवला तरी ती काळी सावली त्याच्या बरोबरीने येत होती. समीरच्या अंगावर शहारे उठले. त्याने डोळं घट्ट मिटून गाडीचा ॲक्सिलेटर जोरात वळवला. हेडलाईटच्या प्रकाशात अचानक त्याला एका जुन्या वडाच्या झाडाखाली तीच पांढरी स्त्री पुन्हा उभी दिसली. तिच्या डोळ्यात आता रक्तासारखी लालसर चमक आणि तिच्या ओठांवर एक थरारक हसू. समीरच्या अंगातून एकाएकी थंड शिरशिरी गेली. त्याला वाटलं गाडी वळून मागे फिरावं, पण मागचा रस्ता देखील तितकाच अंधारात गडप झाला होता. तो निर्णय घेण्याआधीच अचानक गाडी खडखडत बंद पडली. इंजिन बंद झालं आणि दिवेही मालवले. संपूर्ण अंधार, फक्त थंड वारा आणि दूरवर घुबडाचा आवाज. समीरने घाईघाईने गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण किक मारूनही इंजिन चालू होत नव्हतं. तेवढ्यात मागून एका स्त्रीचा करुण आवाज आला, थांब, जाऊ नकोस. तो आवाज इतका जवळून आला की समीरच्या अंगावर काटा आला. तो मागे वळला तर ती पांढरी छबी त्याच्या अगदी मागे उभी होती. तिचे डोळे रक्ताळलेले, मुख उघडं आणि काळी सावलीसारखे केस हवेत उडत होते. समीर भीतीने किंचाळून मागे सरकला. त्या क्षणीच त्याला पायाखालील रस्ता देखील जणू जिवंत असल्यासारखं भलताना वाटलं. ती बाई हळूहळू त्याच्याकडे सरकत होती. समीरच्या आठवणीत अचानक त्याच्या आजीने सांगितलेला एक मंत्र चमक लागून गेला. लहानपणी आजी नेहमी म्हणायची की कधीही भूताटकीची चाहूल लागली तर हनुमान चालिसा हा मंत्र म्हणायचा. भीतीने थरथरत समीर जोरजोराने तो मंत्र म्हणू लागला. त्या मंत्राचा आवाज वाढताच ती पांढरी छबी काही क्षण थांबली. तिच्या चेहऱ्यावरील भेसूर हसू मंदावलं, डोळ्यातील लालसरपणा हळूहळू नाहीसा झाला. काही क्षणात ती हवेत विरघळल्यासारखी नाहीशी झाली. त्याच क्षणी समीरच्या गाडीचे दिवे पुन्हा लागले आणि इंजिन आपोआप सुरू झालं. समीरने कसलीही पर्वा न करता गाडी वेगाने चालवली. गावाच्या हद्दीत पोहोचताच रस्त्यावरचे दिवे लागले आणि तो जणू जिवंत असल्याची जाणीव झाली. गावात पोहोचल्यावर त्याने सगळं घडलेलं आपल्या मित्रांना सांगितलं. गावातील काही ज्येष्ठांनी सांगितलं की त्या रस्त्यावर अनेक वर्षांपूर्वी एका तरुणीचा अपघातात मृत्यू झाला होता. म्हणतात तिचा आत्मा अजूनही शांत झालेला नाही आणि रात्री एकट्याने जाणाऱ्यांना ती दिसते. समीर आजही ती रात्र विसरू शकलेला नाही. अजूनही रात्री रस्त्यावर एकटा गाडी चालवताना त्याला त्या पांढऱ्या चेहऱ्याची, रक्ताळलेल्या डोळ्यांची आठवण येते आणि अंगावर काटा येतो. तो अनुभव फक्त एक भ्रम होता की खरोखरच एखाद्या अस्वस्थ आत्म्याची भेट, हे कोणीही सांगू शकत नाही. पण त्या रात्रीनंतर समीर कधीही एकट्याने त्या रस्त्यावरून प्रवास करत नाही.